गेल्या 2 दिवसांपूर्वी एकाच शेतात चरत असलेल्या गाय आणि गोरा अशा 2 जनावरांवर पट्टेदार वाघाने झडप घातली. त्यामध्ये दोन्ही जनावरे ठार झाली. ही घटना बोथगव्हान शिवारात घडली होती. या घटनेला काही तास होत नाही तोच बुधवारी मध्यरात्री दरम्यान अमरावती रोड मार्गावरील कामदेव गावातील शेतात असलेल्या गोठ्यातील गायींवर पट्टेदार वाघाने हमला करून तिला जखमी केल्याची घटना सकाळी दरम्यान उघडकीस आली. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले. गेल्या 2 दिवसांपूर्वी प्रदीप उर्फ नाना गंगाराम असे गाय आणि गोऱ्याची वाघाने शिकार केल्याने आर्थिक नुकसान झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांची येथील घाटंजी मार्गावरील बोथगव्हान शिवारात शेती आहे. 21 सप्टेंबरला दुपारी 1 वाजताच्या सुमारास त्यांची गाय शेतात चरत होती. दरम्यान पट्टेदार वाघाने त्या गायीवर झडप घातली. त्यामध्ये गंभीर जखमी होऊन गाय जागीच ठार झाली. ही घटना होत नाही तोच भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र डांगे यांचे लासिनापासून काही अंतरावर असलेल्या कामदेव येथील शेतातील गोठ्यात असलेल्या गायीला पट्टेदार वाघाने झडप घालून तिला गंभीररित्या जखमी केल्याची घटना घडली. दरम्यान शेतात वाघाच्या पायाचे ठसे सुद्धा दिसत असल्याने वन विभागाने तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.